नुकत्याच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या जाहीर झालेल्या आहेत. याच अनुषंगाने आज आपण राहुरी येथे आलेलो आहोत. आपण पाहू शकतो की राहुरी नगर परिषदेच्या निवडणुकीचा आता बिगुल वाजलंय. राहुरीकरांच्या नेमकं काय समस्या आहेत, इच्छुक उमेदवारांकडून त्यांना काय अपेक्षा आहे, याचा आढावा आज नगर न्यूज ट्वेंटी फोरच्या माध्यमातून आज आपण घेणार आहोत. चला तर नेमकं राहुरीकरांच्या समस्या काय आहे आपण त्या जाणून घेणार आहोत.
शहरामध्ये तर नाहीच, पण हायवेला पण खूपच धूळ आहे नाही का, पण आमचे घरात धूळ जाते.
राहुरीमध्ये सगळ्यात मोठी समस्या जी आहे ती रोड आणि कचरा.
हे रस्ते नाही आहे, लाईट नाही आहे व्यवस्थित, नाल्या पण केलेल्या नाही.
ते जातीवादापासून आम्हाला जो मुक्त करून करेल आम्ही त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभे.
एकही घरकुल राबवलेलं नाही प्रस्थापितांनी.
राहुरी शहरातून तुम्ही जा, पायी देखील नीट चालता येत नाही.
सार्वजनिक संडास नाही, मुतारी नाही, रस्ते चांगले नाही.
राहुरीतल्या युवकांना विचारू आपण त्यांच्या समस्या काय. राहुरीमध्ये शिक्षणाची असन, रोजगाराची समस्या भेडसावते का?
राहुरीमध्ये सर्वात प्रथमतः रस्त्याची सोय नाही आहे आणि कचऱ्याच्या गाड्या वेळेवर येत नाही आहे. दुसरी गोष्ट अजून इथं रोजगारीची थोडीशी हे अडचण आहे.
आता नगरपालिकेच्या निवडणूक आहे, तर या निवडणुकामध्ये जे उमेदवार उभे राहणार आहे, नगरसेवक असतील, नगराध्यक्ष, तर युवकांचे युवकांना त्यांच्याकडून काय अपेक्षा आहे?
मग आम्हाला युव युवकांना की त्यांनी रोजगार हे करून द्यावा आणि त्याच्यानंतर थोडं डेव्हलपमेंट करावं, इथं रस्त्याचे कामे करावे.
रस्ते वगैरे आहे का राहुरीमध्ये व्यवस्थित?
नाही, हायवेला का?
श- शहरामध्ये
नाही, शहरामध्ये तर नाहीच, पण हायवेला पण खूपच धूळ आहे नाही का, पण आमचे घरात धूळ जाते.
आता नगरपालिकेच्या निवडणूक आहे, जे नगरसेवक किंवा नगराध्यक्ष आहे त्यांना त्यांच्याकडून राहुरीकरांना काय अपेक्षा आहे?
कचऱ्याची खूपच अड- नाल्याची म्हणा, घरकुलची म्हणा, खूपच अडचण आहे आम्हाला.
रस्त्यांचा प्रश्न सुटला का?
नाही सुटला, खड्डे आहे रस्त्याला पण असे.
राहुरीमधल्या शुक्रेश्वर चौकामध्ये आपण आहोत. या ठिकाणी एक ज्येष्ठ आहे, आपण त्यांना विचारणार आहोत राहुरीमध्ये समस्या कोणत्या?
राहुरीमध्ये सगळ्यात मोठी समस्या जी आहे ती रोड आणि कचरा.
पाण्याच्या वगैरे समस्या, कचऱ्याच्या या मार्गी लागल्या का?
नाही, स- आमच्या प्रभागामध्ये श्री शिवाजीराव सोनवणे हे नगरसेवक असताना रोडच्या समस्या बऱ्यापैकी म्हणजे खूप चांगल्यापैकी मार्गी लागलेल्या आहेत. त्यांनी माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील, आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या माध्यमातून भरीव निधी आणून काम करून घेतलंय. सतत कार्यकर्ता आणि माणसं जपणारा माणूस अशी जी ख्याती आहे ती दादा पाटील सोनवणे यांची.
आता होऊ घातलेल्या आगामी निवडणुकांमध्ये नगरपालिकेच्या इच्छुक जे उमेदवार आहे त्यांच्याकडून तुम्हाला काय अपेक्षित आहे?
ह्या ज्या समस्या ज्या आपण आधी सांगितल्या, रोडची समस्या आहे, कचऱ्याची समस्या आहे, म्हणजे राहुरीमध्ये तसं पाहिलं तर पार्किंगची सुद्धा खूप मोठी समस्या आहे. तर अशा समस्या या सॉल्व्ह झाल्या पाहिजे.
आता कर्डिलेंचं काम चांगलं का तनपुरेंचं काम चांगलं, दोघांची जर तुलना केली तर?
नाही, मी जर समर्थक ज्याचा असेल मी त्याचंच नाव घेणार. मी शिवाजी कर्डिलेंचा समर्थक आहे, भाजपचा समर्थक आहे, त्याच्यामुळे मी त्यांनाच चांगलं म्हटलं.
मुख्य बाजारपेठेतील काही व्यावसायिक आहे, त्या व्यावसायिकांमधील प्रामुख्याने महिला आहे. महिलांना विचारू की राहुरीकरांच्या मुख्य समस्या काय?
आमची तर काही समस्या नाही. आम्हाला तर सगळं वेळेवर पाणी येतं, वेळेवर घंटा गाडी येते, त्यामुळे आमच्या तर काही समस्या नाही.
परंतु इथं रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले, रस्त्याची समस्या मोठी प्रमाणात भासवते.
नाही, आता र- रस्त्याचे खड्डा होती समस्या आधी, पण आता रस्ते चांगले झालेत ना, मग आता काही समस्या नाही. आमची गल्ली पण चांगली केली आता त्यांनी, त्यामुळे काही समस्या नाही आम्हाला.
निश्चितच त्यांना काही समस्या नाही असं त्यांचं म्हणणं आलं. त्याचबरोबर अजून या ठिकाणी काही काकू आहे, आपण त्यांना विचारू की तुमच्या राहुरीकरांच्या मुख्य समस्या कोणत्या? म्हणजे लाईट असन, रस्ते असन, कचरा गाडी वगैरे टाइम टू टाइम येते का?
हाँ, टाइम टू टाइम आती है।
आती है.
हाँ, कोई समस्या नहीं है।
तो अभी चुनाव होने वाला है नगर परिषद का, जो कैंडिडेट खड़े रहने वाले हैं उनके त्यांच्याकडून अपेक्षा काय आहे तुम्हाला?
अपेक्षा यही है कि भैया ऐसा ही रहे आगे भी, जैसा है पानी टाइम टू टाइम आ रहा है, रास्ता भी हमारा ठीक है, यही उनसे वो है अपेक्षा।
हाँ हाँ, लाइट खंबे की लाइट भी.
लाइट भी ऐसे ही रहे, लाइट भी जगह जगह डाली हुई है अभी तो.
हाँ, पहले तो बोल में अंदर रहता था, लेकिन अभी नहीं है.
हाँ,
तुमच्या वॉर्डामध्ये म्हणजे कोणत्या नगरसेवकाचं काम चांगलं आहे तुमच्या राहुरीच्या?
अभी तो नहीं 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 अच्छा किया है दादा पाटिल ने, रास्ता वगैरह सब अच्छा व्यवस्थित करा है. झाड़ने वाली भी टाइम टू टाइम आती है.
टाइम से टाइम आती है.
हाँ, घंटा गाड़ी भी टाइम टू टाइम आ रही है.
कौन से पक्ष के नगरसेवक है?
अपने कमल, भारतीय जनता.
ये कमलाच है.
राहुरीमध्ये मुख्य समस्या कोणत्या?
राहुरीमध्ये तसं मुख्य समस्या ही कचरा व्यवस्थापन आहे. इथं कचऱ्याचे ढीग पडलेले आहे, म्हणजे स्वच्छतेचा अ, विषय थोडा बोजवार आहे. जे प- आपण जर प्रत्यक्ष बघितलं, इथं शाळा आहे. शाळा असल्या कारणाने निदान मुलं शिकतात या ठिकाणी, तर ते कचरा वगैरे त्याचं त्यांनी नियोजन केलं पाहिजे, व्यवस्थापन केलं पाहिजे.
रस्त्याचा पाण्याचा प्रश्न राहुरीकरांचा मार्गी लागला.
र- हं, पाण्याचा प्रश्न जो आहे तो जलशुद्धीकरण प्रकल्पामुळे रोड खराब झालेले आहे हे याचे आणि रोडचे तर समस्या आहे.
आता नगरपालिकेच्या निवडणूक आहेत, जे कॅन्डिडेट उभा आहे त्यांच्याकडून इच्छुक उमेदवारांकडून तुम्हाला अपेक्षा काय किंवा नगरसेवकांकडून नगराध्यक्षांकडून अपेक्षा काय?
मग आमची फक्त माफक अपेक्षा आहे बघ, ह्या ठिकाणी स्वच्छता असावी, कचरा नियोजन व्हावं आणि पाणी वेळेवर यावं. बाकी रस्ते तर आता नियोजन त्यांच्या पद्धतीने जे झालेलेच नाही आहे, ते रस्ते करून मिळावे.
सुज्ञ राहुरीकर आपल्यासोबत जोडले गेले आहे. राहुरीकरांच्या समस्या काय आहे आज आपण त्या जाणून घेणार आहोत. काही नागरिक आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत राहुरीकरांच्या समस्या काय.
आमच्या राहुरीकरांच्या आणि राहुरी शहराच्या सगळ्यात मोठी समस्या म्हणजे जातीवाद आहे. ते जातीवादापासून आम्हाला जो मुक्त करून करेल आम्ही त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहू, अशी आमची भूमिका आहे.
रस्त्याचा प्रश्न असन, पाण्याचा प्रश्न असन, कचऱ्याचा प्रश्न असन, तो राहुरीकरांचा सुटलाय?
तो पण नाही सुटलेला. आधी तर हा प्रश्न महत्वाचा आहे, कारण तुम्ही जर विकास करत असाल आणि माणसाचे रक्त पाडून जर तुम्ही विकास करत असाल तर तो विकास आम्हाला नको आहे. तुम्ही आधी माणसामध्ये माणसं बसवा, माणसाला माणुसकी, तुम्ही माणुसकी माणुसकी सारखं वागा आणि नंतर तुम्ही बाकीचे विकासाचा नाही गप्पा मारा. बाकीचे रस्त्याचे प्रश्न वगैरे ते होणारच आहेत, ते चालणारच आहे.
राहुरीचा विकास झालाय वाटतो का?
बिलकुल नाही.
याला संपूर्ण घटनेला कारणीभूत कोण आहे? नागरिक आहे की राहुरीतले राजकारणी?
इथले प्रस्थापित राजकीय.
निश्चितच त्यांनी त्यांचं मत व्यक्त केले. याचबरोबर अजून काही नागरिक आहे, आपण त्यांना विचारणार आहोत. राहुरीचा विकास झाला नाही असं त्यांचं म्हणणं आहे, तुमचं काय मत आहे?
सत्य आहे. मी एक आदिवासी समाजाचा कार्यकर्ता आहे. या ठिकाणी आदिवासी समाजाच्या तीन चार झोपडपट्ट्या आहेत. या ब- बरेचसे अं, आपण नाही म्हणतो संत गाडगे बाबा अभियान वगैरे जर राबवत असताना जे टीम येते ती टीम फक्त जे सवर्ण समाजाचे जे काही वाड्या वस्त्या आहेत, वार्ड आहेत, तिथे जातात, तिथं ते लग बघ दाखवतात. परंतु ती टीम या ठिकाणी आदिवासींच्या मोहल्ल्यात जात नाही. आजही आदिवासी मोहल्ल्यामध्ये तुम्ही जर महाराष्ट्र केसरी जे आहेत गुलाब बर्डे त्यांच्या वस्तीत जर गेले तर तुम्हाला दिसेल तिथं साधा दिवा लावलेला नाही, रस्ता नाही, अगदी डुक डुकरं सुद्धा चांगल्या पद्धतीने राहतात. अशा ठिकाणी आमची आदिवासी वस्ती त्या ठिकाणी आहे. आजपर्यंत नगरपालिका ओपन झाल्यापासून इथं एकही घरकुल राबवलेलं नाही प्रस्थापितांनी. त्याचबरोबर या ठिकाणी जसे आता माझे मित्र म्हटले की ह्या तालुक्यामध्ये शहरामध्ये जातीवाद आहे, हा ते सत्य आहे आणि ह्या जातीवादाला खतपाणी घालणारी जी यंत्रणा आहे ही आर एस एस भाजपची आहे. आज या नगरपालिकेमध्ये वंचित बहुजन आघाडी, अ, शिवसेना शिंदेगट, अ, राष्ट्रवादी आणि भाजप असे या ठिकाणी पॅनल लागलेले आहेत. जर या ठिकाणी ती पॅनलची जर तुम्ही चांगली माहिती घेतली तर जो काही या ठिकाणी राष्ट्रवादीचा पॅनल लागलेला आहे त्याच्यामध्ये राष्ट्रवादी अ, शरदचंद्र पवार गट आहे आणि त्याच्यामध्ये त्यांचे अ, एक ज एक गट असा आहे राष्ट्रवादीचा अरुणसाहेब तनपुरे यांचा, तो अजित पवार गटात आहे. म्हणजे अजित पवार गट कुठं आहे? भाजपकडे आहे. म्हणजे इनडायरेक्टली हे निवडून आल्यानंतर इथल्या नरेंद्र मोदींनाच फायदा होणार आहे. भाजप हे असं खाते भाजपला डायरेक्ट फायदा होणार आहे. दुसरा एक गट आहे ते शिंदे गटाचा, तर तो शिंदे गट सुद्धा भाजपकडे जाणार आहे. म्हणजे तिन्ही पॅनल या ठिकाणी इनडायरेक्टली आर एस एस भाजपचेच आहेत. फक्त वंचित बहुजन आघाडी हा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा जो पॅनल आहे हाच हा हे तीन एक आणि हा दोन म्हणजे अशी लढत आहे. परंतु चुत्या बनवायचं काम या ठिकाणी ना राहुरीच्या नागरिकांना आणि मतदारांचं यांनी चालवलेलं आहे.
म्हणजे राहुरीकरांची दिशाभूल राजकीय पदाधिकाऱ्यांकडून, नेत्यांकडून केली जाते असं तुम्हाला म्हणायचं आहे?
हा शंभर टक्के तीच परिस्थिती. शिंदे गट कुठं आहे? नरेंद्र मोदीकडे भाजपकडे आहे. अजित पवार गट कुठं आहे? तिकडं आहे. म्हणजे हे बरोबर भुलवून आम्ही सेक्युलरवादी आहोत आणि सेक्युलरवादी म्हणून मतदान करायचं, घ्यायचं दलितांचं, मुसलमानाचं, आंबेडकरवाद्यांचं, आणि तिकडं हा जातीवादी असणारे भाजपला द्यायचं. हा असं सरळ सरळ या ठिकाणी प्रकार चालू आहे. हा जनतेच्या लक्षात आणून दिला पाहिजेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक झाली पाहिजे, परंतु हे काहीतरी हिंदुत्व, हिंदू राष्ट्र किंवा हिंदुत्व हे याच्यावर ह्या निवडणुका झाल्या नाही पाहिजेत.
राहुरीमधल्या मुख्य समस्या काय आहे? म्हणजे रस्त्याचा प्रश्न असेल, कचऱ्याचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, तो सुटलाय का?
बिलकुल नाही. इथे मुलन माता म्हणून एक असा एरिया आहे, तिथं दोन वार्ड आहेत, विभाग आहेत दोन. त्या मुलन माथ्यावर आजही या ठिकाणी ती जागा दर्ग्याची असल्यामुळं तर त्या ठिकाणी घ घरकुल द्यायचं जर असेल तर ते लोक म्हणतात की नगरपालिकेत ती जागा तुमच्या नावावर पाहिजे. ती जागा नावावर नसल्यामुळं आजही तिथे चार पाच हजार लोक हे घरा घरकुलापासून वंचित आहेत. तीन झोपडपट्ट्या आदिवासीच्या आहेत, त्यांची जागा नावावर नसल्यामुळे ते घरकुलापासून वंचित आहेत. त्याच्यानंतर राहुरीचा जो विकासाचा जर म्हटलं तर हा विकास इथल्या दलित आदिवासी मोहल्ल्यामध्ये बिलकुल झालेला नाही आहे. इथले मातंग वस्ती असेल, दलित वस्ती असेल, एका कुटुंबात एक दहा बाय बाराच्या खोलीमध्ये जर तिथं तीन मुलं असतील, तिघांची लग्न झालेले आहेत, ते ते तीन चार जोडपे त्या खोलीत राहतात. बाहेर मध्ये एक दोन तीन झोपतात, बाहेर पडदा करून झोपतात, अशी परिस्थिती आहे. आणि या ठिकाणी ही परिस्थिती जर बदलायची असेल त्यांना सेपरेट वेगवेगळ्या ठिकाणी जागा दिली पाहिजे, त्यांना घरकुलाची व्यवस्था करून दिली पाहिजे. विकास हा बिलकुल झालेला नाही.
राहुरीचा विकास मग कोणामुळे खुंटलाय? प्रस्थापित राजकारण्यांमुळे का स- नागरिकांमुळे?
नाही, नागरिकांचा स प्रश्नच नाही ना सर या ठिकाणी.
चांगला उमेदवार अ, निवडून देताना नागरिक कुठंतरी दिशाभूलाच्या आहारी जातात आणि मग कुठेतरी अ, जो सत्ताधारी असतो किंवा जो प्रस्थापित असतो तो काहीतरी देऊन अ, दिशाभूल करून आपल्या खुर्चीवर बसतो आणि त्याच्यामुळे मग या संपूर्ण काही वि- विकास प्रक्रियेला बाधा येतात, असं तुम्हाला म्हणायचं.
परिस्थिती तीच आहे ना. तुम्ही बघा, आज या नगराध्यक्ष पदासाठी एस टीचं आरक्षण म्हणजे आदिवासी नगराध्यक्षाचं आरक्षण आहे इथे, आणि या ठिकाणी आदिवासी खरा आदिवासी या तिन्ही पार्टीने दिलेलं नाही. जे त्यांनी कोळी समाजाचे जे डुप्लिकेट महादेव कोळी म्हणून अर्ज त्यांनी दाखले काढले आणि त्यांना उमेदवारी दिलेल्या आहेत. म्हणजे इनडायरेक्टली हे बिगर आदिवासी नगराध्यक्ष येथे होणार. जे काही चळवळीतले कार्यकर्ते ज्यांना त्या खुर्चीचं महत्त्व कळतं, जे सुशिक्षित आहेत, अशा लोकांना हे उमेदवाऱ्या देत नाहीत आणि त्याच्यामुळं इनडायरेक्टली ही हेच त्या ठिकाणी जरी आरक्षणाचा सीट असेल परंतु पॅनल प्रमुखच त्या ठिकाणी ही पूर्ण नगरपालिका चालवतात आणि त्याच्यामुळं हा विकास होऊ शकत नाही. इथं खरे प्रतिनिधी जाणे गरजेचं आहे आणि खरे प्रतिनिधी जर द्यायचा असेल तर जनतेने उमेदवारांकडे बघून, पक्षाकडे बघून मतदान केलं पाहिजे.
निश्चितच त्यांनी त्यांचं मत व्यक्त केलं. याचबरोबर अजून काही एक नागरिक आहे, आपण त्यांना विचारणार आहोत. राहुरीमध्ये आता नगर परिषदेच्या निवडणुका आहेत, जे उमेदवार उभे आहेत त्या उमेदवारांकडून राहुरीकरांना नेमकं अपेक्षा काय आहे?
हे पहा, लोकशाही मार्गाने ही निवडणूक होत आहे, परंतु गेले चार पाच वर्षापासून निवडणूक काही न्यायिक कारणामुळे स्थगित होती आणि अशा अवस्थेमध्ये त्या नगरपालिकेमध्ये प्रशासन होतं, पण प्रशासन असण्यापूर्वी त्या ठिकाणी काही राजकीय पक्षांची सत्ता होती, परंतु ह्या राजकीय प्रस्थापित पक्षांनी आत्तापर्यंत भूलभुलयाचं राजकारण केलेलं आहे. लोकांना भावनिक करून लोकांच्या भावनेशी खेळलेले आहेत. लोकांचे जे मूळ प्रश्न आहेत, आज आता तुम्ही बघा, तुम्ही जर नगर मनमाड रोडने जर आले तर त्या ठिकाणी आमची आदिवासी वस्ती आहे आणि त्या आदिवासी वस्तीच्या शेजारून नगर मनमाड रोड गेलेला आहे. अक्षरशः तिथं आपण पाच मिनिटं देखील थांबू शकत नाही आणि त्या वस्तीच्या रस्त्याच्या कडेला आदिवासी लोक मोठ्या प्रमाणात असतात, त्याच्याकडे जाणून बुजून हे राजकीय नेते, पुढारी, खासदार, आमदार दुर्लक्ष करतात. हा एक भाग झाला. आपण जर दलित वस्त्यांचा विकास पाहिला तर दलित वस्तीमध्ये काय विकास झालेला आहे? दलित वस्तीमध्ये कुठलाही विकास झालेला नाही. हे पाच वर्षातून एकदा येतात, या ठिकाणी लोकांना भूलभुलयाचं राजकारण करतात. परंतु मी राहुरीतील राहुरी शहरातील जनतेला एक हात जोडून विनंती करेन की आपल्याला जर आपला विकास करायचा असेल तर श्रद्धेय आमचे प्रकाशरावजी आंबेडकर साहेब हे ह्या गोष्टीसाठी पूर्ण सक्षम आहे आणि वंचित बहुजन आघाडीचे आम्ही या ठिकाणी उमेदवार दिलेले आहेत, त्या उमेदवाराला तुम्ही चांगल्या प्रमाणे मतदान करा आणि आपला घरातला उमेदवार, घरातला नगरसेवक म्हणून तुम्ही त्यांना निवडून द्या. नक्कीच तुम्हाला एक वर्षभरामध्ये विकास काय असतो हे वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आमचे नगरसेवक त्या ठिकाणी निवडून गेलेले ते करून दाखवतील आणि खरा न्याय आमची वंचित आघाडीच देईल, एवढे मी या ठिकाणी सांगतो.
राहुरीच्या मुख्य भागामध्ये मूलभूत असे कोणते प्रश्न प्रलंबित आहेत, ते झाले पाहिजे?
आता राहुरीच्या मुख्य भागातील मूलभूत प्रश्न म्हणजे राहुरी शहरातून तुम्ही जा, पायी देखील नीट चालता येत नाही. पायी देखील कॉलेजला जाणारे आमची भगिनी असेल, कॉलेजला जाणारा आमचा बंधू असेल, या ठिकाणी इकून फुफाटा तिकून फुफाटा, खड्डे, एक खड्डा चुकवायला गेला का दुसऱ्या खड्ड्यात गाडी जाते, माणूस त्या ठिकाणी पडतो आणि त्याचा ऍक्सिडेंट होतो. यामध्ये दुर्दैवाने काही माणसं मयत झालेली आहेत, अशी या याच्यामध्ये अवस्था आहे. दुसरी गोष्ट, विकासाच्या दृष्टीने काहीच नाही. तुम्ही राहुरीत कोणत्या पण गल्ली बोळीतून दाखवा, क्या तुमचा कॅमेरा घेऊन जावा, एक चांगला सुसज्ज रस्ता दाखवा, काही विकास झालेला नाही. म्हणून मी राहुरी शहरातील जनतेला परत एकदा आवाहन करतो की वंचित बहुजन आघाडीला मत द्या आणि आपला स्वतः विकास आपण करून घ्या.
राहुरीमधल्या क्रांती चौकातील बारा नंबर वॉर्डमध्ये आपण आहोत. या ठिकाणी काही नागरिक आहे, आपण त्यांना विचारणार आहोत राहुरीकरांच्या मुख्य समस्या कोणत्या?
तसं बघितलं तर अं, तिथलचे जे नागरिक आहेत बारा नंबर वार्डमधले, ज्या महिला आहेत त्यांना रोजगार नेहमीप्रमाणे उपलब्ध नाही. तरुण मुलं आहेत त्यांना व्यवसायासाठी नगरपालिकेच्या माध्यमातून काहीतरी योजना राबवाव्यात. रस्ते आत्तापर्यंत झालेले आहेत, पण लाईटीची आणि शौचालयाची जरा थोडीशी अडचण आहे. आणि सार्वजनिक जो विकास वरून निधीतून येतो नगरपालिकेमार्फत, तर बऱ्यापैकी त्या विकासाच्या योजनाचा लाभ घेऊन सगळ्यांना त्याचं सहकार्य मिळावं आणि भविष्यात रोजगार मुलांना, महिलांना आणि ज्या सुविधा नगरपालिके नगरपालिकेच्या माध्यमातून होतात वार्डामध्ये त्या परिपूर्ण व्हायला पाहिजे, हीच इच्छा आहे, दुसरं काही नाही.
अं, आता राहुरीमध्ये रस्त्यांचा मोठा प्रश्न आहे, तो सुटलाय का? म्हणजे रस्त्यांची मोठी दुरवस्था झालेली आहे, कचऱ्यांचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, हे सगळे प्रश्न सुटले का राहुरीमध्ये?
राहुरीमध्ये तसं बघितलं तर पाणी धरणामुळं काही अडचण नाही पाण्याची आता आतापर्यंत काही नाही.
रस्त्याचा प्रश्न,
रस्त्याचे परत प्रश्न पण व्यवस्थितपणे पन्नास टक्के पूर्ण झाले ते. पाण्याचे वाहते पाण्याची सोय नाही थोडीफार, घाणीचं साम्राज्य आहे, कचरा विचरा व्यवस्थित उचलला जातो, काही ठिकाणी होतोय कचरा घाण. त्यांनी नगरपालिकेने
तुमच्या बारा नंबर वार्डात काय समस्या
आमच्या बारा वार्डमध्ये न समस्या अशी आहेत ज्या ज्या नगरपालिकेच्या मार्फत भविष्य काळात ज्या योजना आहेत त्या नगरसेवकांनी इथल्या असेल किंवा आमच्याच वार्डामधला असेल नगरसेवक, नगरपालिकेच्या माध्यमातून ते युवकाच्या असतील किंवा बंधू भगिनीच्या असतील, हे योजना कामगार त्यांना उपलब्ध कसं होईल या नगरपालिकेच्या माध्यमातून त्यांनी करून द्यावा, एवढाच प्रश्न, बस दुसरं काही नाही.
काय आम्हाला
आहे? राहुरीमधल्या मुख्य समस्या काय आहे तुमच्या?
खड्डे, हे रोडचे खड्डे आणि पाणी आणि
कचऱ्याची गाडी येते का टाइम?
हा कचऱ्याची गाडी येते. लाईट नाही आहे आम्हाला.
आता नगरपालिकेच्या निवडणूक आहे, आता जो उमेदवार उभा राहणार आहे त्याच्याकडून तुम्हाला अपेक्षा काय?
आम्हाला लाईटचं मीटर द्यायला पाहिजे, लाईटचं मीटर आणि हे रस्त्याचे खड्डे.
खड्डे मोठ्या प्रमाणात.
हा, खड्डे खूप आहे ना.
बरं, अजून महिलांच्या कोणत्या समस्या आहे?
आता महिलांच्या काय समस्या असणार?
रोजगार वगैरे महिलांना मिळतो का?
नाही, रोजगार नाही. आता मी तर मला तर अं, नवरा नाही, लेकरू बाळ नाही, काय नाही, मी तर एकटीच आहे. आणि आहे भावाचे पोरं, ते कामाला राहतात.
राहुरीच्या खाटी गल्ली परिसरामध्ये आपण आहोत. या ठिकाणी अ, एक नागरिक आहे, आपण त्यांना विचारणार आहोत की राहुरीकरांच्या मुख्य समस्या कोणत्या?
वो रास्ता है जो हमारे कस- कसे गली के अंदर क- वो रास्ता ऐसा ही नहीं, कंक्रीट बनाने मांगता वो. बोले तो ऐसा खड्डे बिड्डे है, पण ऐसा नहीं कि गटरा बिटरा वो भी नहीं पैक निस्ता ऐसा चल रहा है क्या चल रहा नहीं क्या. और जैसा बोलेंगे इलेक्शन आता वो पीरियड में थोड़ा बना देते.
पॅचिंग वगैरे.
हाँ, अन बाद में को, कौन आने वाला, कौन देखने वाला, ये निस्ते वो क्या बोलते उसको, टेम्पोररी चढ़ रहा. हाँ, अभी अभी मेरे कैसे बोलना है, थोड़ा थोड़ा ऐसा पूरा के लिए ना तो सबकी समस्या क्या है, घर घर की पूछने की, किसका क्या है किसका क्या है, तो आदमी का समाधान रहता ना, नहीं क्या.
आता नगरपालिकेच्या निवडणूक आहे, अनेक उमेदवार उभे आहे, त्या उमेदवारांना राहुरीकरांकडून काय अपेक्षा आहे?
हाँ हाँ. और खाटी गली में अभी वो बोलते ना, मरकज के पास से ये रास्ता सही है, ये रास्ता फिर भी आए खड्डे खुड्डे, उधर से रास्ता पूरा खराब है, शिवाजी चौक का जाता कहाँ से, मरकज के पास से तो डायरेक्ट शिवाजी चौक.
तो राजकारणी ध्यान नहीं देते कि रास्ते के ऊपर?
नहीं देते, नहीं काय.
तो अभी निवडणूक है, राजकारणी को क्या संदेश देंगे?
गटरा के समस्या हो क्या, जिसको संडास नहीं वो संडास की नहीं क्या, आ, गरीबों को क्या है, घर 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 नहीं, घरकुल का ऐसा कुछ हो, कुछ भी हो, गरीबों के वास्ते अच्छा रहेगा.
राहुरीतले सायकल व्यावसायिक आहे, आपण त्यांना विचारणार आहोत की बाबा, तुम्ही आता अनेक वर्षापासून राहुरीच्या मुख्य भागात राहता, या ठिकाणी नागरिकांच्या मुख्य समस्या काय आहे?
इथं सार्वजनिक संडास नाही, मुतारी नाही, रस्ते चांगले नाही, पाणी येतं वेळेवर येतं पाणी, पाण्याचं नाही काही, पण रस्ते नाही ना चांगले. आमच्यासारखे माणसं सायकलवर चालले तर पडतात, पायीसुद्धा नीट चालता येत नाही तर सायकल कुठं चालणार. आणि मुतारी तर नाहीच राहिली आमच्या गल्लीत. फार कुठं लोक विचारतात लघवीला कुठं जागा आहे, तर सगळीकडे फिरावं लागतं त्या लोकांना, इथं नाहीच कुठं.
आता नगरपालिकेच्या निवडणूक आहे, अनेक उमेदवार उभे आहे, तर त्या उमेदवारांकडून नागरिकांचे कोणते प्रश्न सुटले पाहिजे?
प्रश्न काय हेच रस्त्याचे, कचरा कुंडीचे, मुतारीचे हे प्रश्न. पाण्याचा प्रश्न नाही काही, पाण्याचं व्यवस्थित आहे सगळं.
आता तुम्ही ज्येष्ठ आहात, म्हणजे वयाने जास्त आहात, जे युवा ज- पिढी आहे, जी युवा पिढी आहे त्याला काय संदेश देता या मतदानाच्या पार्श्वभूमीवर, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर?
युवा पिढीला आम्ही सांगू, जे योग्य उमेदवार आहे त्यालाच निवडून द्या, त्यालाच मतदान करा. माणूस पाहून मतदान करायचं, विकास करणाऱ्याच माणसाला मतदान करायचं, का जो जनतेच्या प्रश्नासाठी भांडण असेल.
आता राहुरीचा विकास म्हणजे थोडक्यात अं, रखडला आहे, या संपूर्ण गोष्टीला कोण राजकारणी कारणीभूत आहे का, कोण वाटतं तुम्हाला?
आता कारणीभूतचं काय नाही, बॉडी होती पहिली, चांगलंच चांगलं होतं, पण आता हे प्रशासक आल्यामुळं काही हेच नाही राहिलं, हां, ताळमेळ नाही राहिलं.
काय मिळणार?
बाकी ही बॉडी चांगली होती आमची पहिली.
राहुरीकरांची मुख्य समस्या काय आहे?
काय नाही, वाटीचं प्रॉब्लेम, ड्रेनेज लाईन कचरा कुंडी वगैरे.
रस्ता चांगला आहे का?
रस्ता आता येता येता इतके खड्डे आहे वाटेमध्ये, फार धूळ माती तोंडात जाऊ राहिली, इतकी बेकार परिस्थिती.
आता नगरपालिकेच्या निवडणुका आहे, जे उमेदवार आहे त्यांच्याकडून काय अपेक्षा आहे, म्हणजे त्यांनी काय समस्या सोडवल्या पाहिजे?
राज राजकारणी लोक काय आता इलेक्शन जवळ येऊ राहिले तर माणसाच्या जवळ येतात आणि इलेक्शन झाले ते जे ते ज्याचे ते घरीच जाऊन बसतात.
अशा राजकारण्यांना काय राहू राहुरीकर म्हणून काय संदेश द्या?
काही नाही, हे जे पब्लिकचं जे प्रॉब्लेम आहे ते सॉल्व्ह करावे बस, बाकीचं काही घेणं देणं नाही.
राहुरीच्या मध्यवर्ती भागातील काही व्यावसायिक आहे, आपण त्यांना विचारणार आहोत राहुरीकरांच्या मुख्य समस्या काय?
राहुरीकरांच्या मुख्य समस्या सर रस्ते, आरोग्य याच्यामध्ये प्रचंड सुधारणा करण्याची आवश्यकता आहे. बाकी जे आता हे पालिका इलेक्शन आहे त्याच्यामध्ये सर्व जे उमेदवार आहे संभाव्य ते याच्या बाबतीत योग्य तो निर्णय घेऊन राहुरी शहराचा विकास करण्यास हातभार लावतील असं आम्हाला आशा आहे.
नगरपालिकेला अनेक उमेदवार उभे आहे, त्या उमेदवारांकडून राहुरीकरांच्या काय अपेक्षा आहे ज्या पूर्ण झाल्या पाहिजे?
राहुरीकरांचे जे संभाव्य उमेदवार आहे त्यांनी थोडासा आपल्या पदाबाबत घटनेने त्यांना काय कार्य दिले आणि अधिकार दिले याचा अभ्यास करून त्यांनी त्याचं जर विश्लेषण केलं तर त्यांना काम करणं खूप सोपं होऊन जाईल. असं.
आता मागून येऊन अनेक शहर म्हणजे राहुरीच्या आसपासचे जे गावं असतील त्याची डेव्हलपमेंट झाली, परंतु राहुरीचा विकास कशामुळे रखडला, काय वाटतं?
राहुरीचा विकास रखडण्याचे कारण म्हणजे तर आपण सामाजिक उदासीनता फार आहे, म्हणजे यात राजकारण्यांना दोष देऊन उपयोग नाही आहे. सामान्य जनतेने याच्यामध्ये जास्ती इनिशिएटिव्ह घेणं गरजेचं आहे. ज्या योजना सरकारच्या येतात त्याच्या आपल्यापर्यंत त्याचं इम्प्लिमेंटेशन येते की नाही हे बघणं जनतेसुद्धा तेवढंच गरज आहे असं मला वाटतं.
राहुरी शहराच्या मुख्य भागात म्हणजे शनी चौक या भागामध्ये आपण आहोत. या ठिकाणी रस्त्याच्याच बाजूला काही नागरिक बसलेले आहे, आपण त्यांना विचारणार आहोत. आता नगर परिषदेच्या निवडणुका आहेत, त्या अनुषंगाने आम्ही समस्या जाणून घेतोय राहुरीमधल्या. राहुरीमध्ये काय काय समस्या आहे?
हे रस्ते रस्ते नाही आहे, लाईट नाही आहे.
अजून काही नागरिक आहे, आपण त्यांना विचारणार आहोत. राहुरीमधल्या मुख्य समस्या कोणत्या?
हे रस्ते, लाईट व्यवस्थित पाहिजे आणि भाजप.
कचऱ्याचा प्रश्न पण मोठा आहे.
हो, कचरा आणि
आता नगर परिषदेच्या निवडणुका आहे, नगरपालिकेच्या नगर नगराध्यक्ष कोणत्या पक्षाचा असला पाहिजे?
भाजपचा असला पाहिजे.
भाजपचा का?
चांगलं चांगलं.
पण का भाजपचाच का?
आमचा उमेदवार आहे, आमचा पुतण्या पण त्या पक्षामध्ये आहे.
संतोष जगताप.
निश्चित अजून काही नागरिक आहे, आपण त्यांना विचारणार आहोत. तुम्ही कोणत्या भागात राहता?
मी लक्ष्मीनगर वार्ड क्रमांक सात मध्ये राहतोय, सचिन जगधने. कारण की
बरं, आता अं, नगरपालिकेच्या निवडणुका आहेत, तर या निवडणुकीच्या अनुषंगाने आम्ही अ, विचारणा करतोय नागरिकांना, नेमकं समस्या काय आहे? आपल्या भागामध्ये समस्या काय आहे?
आमची आमचा जो वार्ड आहे तो प्रत्येक किती विरोधी पक्ष नेतेच त्यांचा उमेदवार निवडून येत होता दरवेळेस इथं. आम्हाला तो लागत नाही कधीच, कारण की आमचे बीजेपीचा आता शोर शेड भेटलेला आहे आम्हाला. आम्हाला तेच उमेदवार लागतोय आणि उमेदवार आम्ही ते निवडून आणणार हे लिखित आहे. कारण की आम्हाला नगराध्यक्ष पण बीजेपीचाच लागतोय, भारतीय जनता पार्टीचाच.
भारतीय जनता पार्टीचा का नगराध्यक्ष?
हा, मग सुनील काकाजी पवार.
पण का?
म्हणजे आम्ही आता आमचा पक्ष तेवढा स्ट्रॉंग आहे ना, विकास करतात म्हणजे आमची सत्ता दोन्ही पण बाजूने आमचीच आहे ना.
विकास करतील का?
विकास करते का असं काय बरं, केंद्रात आहे महाराष्ट्रात सत्ता आमचीच आहे ना.
कुठेतरी म्हटलं जातं राहुरीमध्ये अनेक प्रलंबित प्रश्न आहे, रस्त्याचा प्रश्न आहे, कचऱ्याचा प्रश्न आहे.
पण आडवे येतात ना विरोधक, विरोधक किती आडवे येतात आम्हाला, आमचे काम सगळे होत असते पण उद्यात नाहीत ना.
कोण आडकाठी कोण घालतं?
मग समोर येतो कोण येत तेच आडवे येतात ना, दुसरं का नाही येत सगळं. नाही तर आमचे लक्ष्मीनगर आज पण वीस वर्ष अलिप्त आहे विकासाच्या कामाच्या बाबतीत.
निश्चितच या भागातील काही नागरिक आहे, त्यांना आपण विचारलं आहे नेमकं तुम्हाला नगराध्यक्ष कोण पाहिजे किंवा कोणत्या पक्षाचा पाहिजे, तर अनेकांनी उत्तर दिले की भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष आम्हाला पाहिजे. राहुरीमधल्या महिला वर्ग आपल्यासोबत जोडले गेले आहे, आपण त्यांना विचारणार आहोत राहुरीमधल्या समस्या काय, म्हणजे रस्ता वगैरे, कचऱ्याची समस्या वगैरे, लाईटीची समस्या, पाण्याची समस्या, काय समस्या जाणवते?
हो ला- आता लाईटाला बी इतकं बिल येतंय सर, एक बल्ल आहे ना त्याला पण इतकं बिल येतंय, घर नाही जा, हा एकच बल आहे त्याचे आणि रस्ते नाही.
तर अजून काही महिला आहे, आपण त्यांना विचारणार आहोत. ताई, राहुरीमधल्या मुख्य समस्या काय आहे?
हे रस्ते नाही आहे, लाईट नाही आहे व्यवस्थित, नाल्या पण केलेल्या नाही आहे.
आता नगरपालिकेच्या निवडणूक आहे, ते जे उमेदवार उभे राहिले त्यांच्याकडून तुम्हाला अपेक्षा काय, काय कामं केले पाहिजे त्यांनी, काय प्रश्न सोडवले पाहिजे?
आम्हाला घ घरं पण छोटे छोटेच आहेत, एक एक रूम आहेत आमचे. मोठ आम्हाला घरं बांधून दिले पाहिजे, रस्ते व्यवस्थित केले पाहिजे, नळाला पाणी पण आलं पाहिजे, असं नळ सेपरेट पाहिजे आम्हाला.
आम्हाला घर द्यावा बस.